नमस्कार मैत्रिणींनो, मराठी उखाणे या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही मराठी उखाणे चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते दाबा, जेणेकरून माझी येणारी व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येते. आज आपण बघणार आहोत हळदी कुंकवासाठी महिलांचे उखाणे. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण, रावांचं नाव घेते हळदी कुंकाचे कारण. हळदी कुंकूला आल्या साऱ्या महिला नटून, हळदी कुंकूला आल्या साऱ्या महिला नटून, रावांनी आणलेली साडी दिसते सर्वात उठून, रावांनी आणलेली साडी सर्वात दिसते उठून. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा खास दिवस. दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, रावांचं नाव घेते हळदी कुंकूचे कारण, रावांचं नाव घेते हळदी कुंकूचे कारण. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळेमणी, सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळेमणी, राव आहेत माझे कुंकवाचे धनी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. गोकुळ झाला दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ, गोकुळ झाला दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकूचा लाल, हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा लाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. धन्यवाद मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार आहे. असेच मराठी उखाणे चॅनलवरती भरभरून प्रतिसाद देत राहा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.